अध्यक्ष महाराज, लक्षवेधी क्रमांक 3.
महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, डीएन नगर येथे एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ india च्या जमिनीवर असलेल्या ट्रान्समिटिंग स्टेशनमुळे त्याच्या अवतीभोवतीच्या परिसरातील डीएन नगर आणि गुलमोहरच्या परिसरातील पुनर्विकासावरती निर्बंध आलेले आहेत. त्यामुळे सदर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती मराठी माणूस राहत असून, मध्यमवर्गीय माणूस राहत असून अनेक बिल्डिंग्स या 1970, 80 आणि 90च्या दशकामध्ये तयार झाल्या असून आता त्या मोडकळीस आलेल्या असून त्या ठिकाणी बिल्डिंगला C1ची नोटीस येऊन सदर मध्यमवर्गीय कुटुंबांना रस्त्यावर येण्याची वेळ आलेली आहे. अध्यक्ष महाराज, सदर लक्षवेधी ही मागच्या अधिवेशनामध्येही मांडली होती. त्यावेळेला डीएन नगर येथील एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ india च्या जमिनीवर असलेले टॉवर्स अन्यथा शिफ्ट करून सदर परिसरामध्ये रिलीफ देण्याचा त्या ठिकाणी शासनाने कबूल केलं होतं आणि पुढच्या अधिवेशनाच्या आधी म्हणजे या अधिवेशनाच्या आधी सदर प्रक्रिया पूर्ण होईल असं म्हटलं होतं. आता उत्तरामध्ये शासनाने असं म्हटलेलं आहे की डीएन नगर येथील ट्रान्समिशन टॉवर शिफ्ट करण्याकरता दोन पर्याय हे एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ india ला सुचवलेले असून एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ india नी त्याची मंजुरी दिल्याच्या नंतर ते शिफ्ट करण्यात येतील. अध्यक्ष महाराज, माझे दोन स्पेसिफिक प्रश्न असे आहेत. दोन पर्याय सुचवणं म्हणजे हा प्रश्न सुटणार नाही अध्यक्ष महाराज. पर्याय सुचवल्यानंतर एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ india ची टीम येणार, त्याची टेक्निकल फिजिबिलिटी करणार आणि त्याची टेक्निकल फिजिबिलिटी केल्याच्या नंतर त्या ठिकाणी ते आपलं अप्रुव्हल देणार, त्याच्यानंतर ते टॉवर शिफ्ट होणार. या संपूर्ण प्रक्रियेला खूप मोठा कालावधी जाणार अध्यक्ष महाराज. माझा पहिला स्पेसिफिक प्रश्न असा आहे की येत्या 6 ते 8 महिन्यामध्ये डीएन नगरच्या जमिनीवर असलेले टॉवर्स हे अन्यथा शिफ्ट करून त्या ठिकाणी असलेल्या पुनर्विकासाला रिलीफ देणार का? आणि माझा दुसरा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की जर पुढच्या 6 ते 8 महिन्यामध्ये सदर प्रक्रिया शासन केंद्र शासनाशी बोलून पूर्ण करू शकले नाही तर डीसीआर मध्ये बदल करून फ्लोटिंग एफएसआय ची पॉलिसी आणून सदर ठिकाणी त्याच्या पुनर्विकासाला रिलीफ देणार का? असे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत अध्यक्ष महाराज.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य अमित साटम साहेबांनी जो एव्हिएशनच्या संदर्भामध्ये या ठिकाणी मुद्दा मांडलेला आहे, त्याच्यामध्ये मी थोडी त्यांना माहिती देऊ इच्छितो की 18 फेब्रुवारी 2025ला एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ india च्या समवेत या संदर्भात बैठक झाली. 18 फेब्रुवारी 2025लाच मुख्य सचिव नवी एक यांनी नागरी उड्डाण मंत्रालयाला पत्राद्वारे कळवलं की आमच्याकडे दोन पर्यायी जागा आहेत, त्याच्यामध्ये ही सिस्टीम जर आपण शिफ्ट केली तर लोकांना अतिशय चांगल्या पद्धतीचा रिलीफ मिळणार आहे.
किती नंबर आहे?
आणि आता सन्मान्य अध्यक्ष महोदय, परिस्थिती अशी आहे की ह्या दोन्ही जमिनीचे प्रस्ताव हे एव्हिएशन अथॉरिटीकडे दिल्लीला गेलेले आहेत आणि आजची त्याच्यातली अजून एक पुढे गेलेली बाब अशी आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे नगरविकास मंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं एव्हिएशन मिनिस्टरशी चर्चा झालेली आहे.
किती नंबर आहे?
ते देखील या गोष्टीसाठी सकारात्मक आहेत आणि म्हणून अमित साटम साहेबांनी जी मागणी केली की 8 महिन्याच्या आत हे शिफ्ट होईल का, तर ते नक्की शिफ्ट करण्याची भूमिका शासनाकडनं घेतली जाईल. आणि दुसरा मुद्दा त्यांनी असं मांडला की 8 महिन्यामध्ये जर झालं नाही तर फ्लोटिंग FSIच्या बाबतीमध्ये शासन निर्णय घेईल का? 8 महिन्याच्या आतमध्ये हे जर झालं नाही तर त्या संदर्भामध्ये देखील सकारात्मक विचार शासन नक्की करेल.
वरुण सरदेसाई.
हा अत्यंत एक महत्त्वाचा विषय आहे फनेल झोन संदर्भात आणि एअरपोर्ट अफेक्टेड रिजन संदर्भात, विले पार्ले, कलिना, कुर्ला या सगळ्या संदर्भात. गेल्या 2-3 महिन्यापूर्वी या सरकारनी फनेल झोनमध्ये रिडेव्हलपमेंटची पॉलिसी आणली. या पॉलिसीच्या माध्यमातून हाईट रिस्ट्रिक्शनमुळे जो पूर्ण FSI consume करता येत नाही त्याला TDR मध्ये कन्व्हर्ट करता येईल का अशी तिकडच्या नागरिकांची मागणी होती. आम्ही पेपरामध्ये वाचलं की तशीच पॉलिसी आणली आहे, पण वस्तुस्थिती जेव्हा वाचली तेव्हा असं लक्षात आलं की ती पॉलिसी अशी आहे की जर तुमचा बेस FSI 1 जर कन्झ्युम झाला नसेल तर 1 पेक्षा जितका कमी उरलेला असेल तेवढाच TDR मध्ये कन्व्हर्ट करता येईल. पण जर आपण मूळ परिस्थिती विले पार्ले, कुर्ला, अंधेरी, चांदिवली या सगळ्या भागातली बघितली तर एक FSI तर कन्झ्युम झालाच आहे, त्याही पलीकडे जाऊन आता रोडच्या सेटबॅकमुळे तो प्लॉट अजून छोटे झाले, त्यामुळे कुठे आता FSI 1.2 झालाय, 1.4 झालाय आणि त्यामुळे जो तुम्ही TDRचा इन्सेंटिव्ह देताय त्याचा काहीच उपयोग होत नाहीये. आणि म्हणून ज्या इच्छाशक्तीने शासनाने ही पॉलिसी आणली त्याच्या माध्यमातून एकाही या सगळ्या फनेलग्रस्त लोकांचा पुनर्विकास होऊ शकत नाही. त्यामुळे माझी अशी विनंती आहे की जो पूर्ण FSI मिळू शकतो, जसा प्रोजेक्ट अफेक्टेड वेगवेगळ्या लोकांना उर्वरित आपण TDR म्हणून कन्व्हर्ट करतो, तसा बेस FSI 1 न धरता जो Mumbai सबर्बनमध्ये 2.7 आहे जितका उरतो तो सगळाच आपण त्यांना खुल्या मार्केटमध्ये TDR म्हणून विकू देणार का, ज्याच्या माध्यमातून जर त्यांनी तो विकला त्याच्या माध्यमातून जे पैसे येतील त्याच्यातून ते स्वतःची रिडेव्हलपमेंट करू शकतील.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी स्पष्टपणाने असं सांगितलं की एव्हिएशनशी संबंधित हा विषय असल्यामुळं या संदर्भातल्या 2 जागा या अथॉरिटीला कळवलेल्या आहेत आणि याच्यावर अमित साटम साहेबांनी जे सांगितलं की 8 महिन्याच्या मुदतीमध्ये जर झालं नाही तर याच्यामध्ये फ्लोटिंग FSIची पॉलिसी आपण इन्क्लूड करणार का, त्याच्यावर मी असं सांगितलं की त्याच्यामध्ये देखील आपण नक्की सकारात्मक विचार करू. परंतु सन्मान्य सदस्य वरुण सरदेसाई साहेबांनी जे सांगितलं फनेलमध्ये जे निर्बंध आलेले आहेत ते कशामुळे निर्बंध आलेले आहेत, तर हाय फ्रिक्वेन्सी कम्युनिकेशन इक्विपमेंट जे लावलेलं आहे त्याच्यामुळे फनेलमुळे हे सगळं बाधित झालेलं आहे. जर अशा पद्धतीचं हे शिफ्टिंगच झालं तर मला असं वाटतं की दुसरी कुठचीही पॉलिसी आणण्याची काही आवश्यकता नाही.
एक मिनिट अध्यक्ष महाराज, सदर विषय आणि सदर लक्षवेधी ही स्पेसिफिक एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ india च्या जमिनीवर असलेल्या high frequency transmitting and receiving स्टेशनच्या संदर्भातली आहे. त्या संदर्भामध्ये मंत्री महोदयांनी उत्तर सकारात्मक दिलेलं आहे. सन्माननीय सदस्य सरदेसाई साहेब जो विषय मांडतायत तो फनेल झोनचा विषय आहे. विलेपार्ले, कुर्ला आणि आजूबाजूच्या परिसरातला फनेल झोनचा विषय आहे. त्या फनेल झोनचा विषय हा वेगळा आहे, तो हा नाहीये. त्यामुळे मला असं वाटतं की सदर विषय हा इंडिपेंडेंटली, अहो पण मी ठरवत नाहीये, अहो मी ठरवत नाहीये. एक मिनिट अध्यक्ष महाराज, मला बोलू द्या, माझं पूर्ण झालेलं नाहीये.
साटम साहेब, मंत्री ऐका ऐका ऐका, मंत्री महोदय उत्तर देतात, मंत्री सीएम साहेब उत्तर देतील, सीएम साहेब उत्तर देतील.
अहो अध्यक्ष महाराज, माझं पूर्ण झालेलं नाहीये, माझं पूर्ण झालं नाहीये ना. अहो मला कंप्लीट करू द्या ना अध्यक्ष. माझा हरकतीचा मुद्दा आहे, हरकतीचा मुद्दा आहे, माझा हरकतीचा मुद्दा आहे. अहो हरकत आहे ना माझी, हरकत आहे. अहो बसा ना
साटम साहेब
अध्यक्ष महाराज, ऐका तर एक मिनिट. अध्यक्ष महाराज, माझा मुद्दा, अध्यक्ष महाराज, मी फक्त हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ india च्या जमिनीवर असलेल्या टॉवरमुळे जे निर्बंध आहेत, आता त्याचा स्पेसिफिक उत्तर शासनाने दिलं पाहिजे, कारण तो विषय मागच्या लक्षवेधीमध्ये सुद्धा 3 महिन्यापूर्वी गेला होता. आता परत त्याच्यामध्ये फनेल जोडून तो पूर्णपणे डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न होऊ नये. फनेलचा विषय हा पूर्णपणे विलेपार्ले, सांताक्रूज, त्याचं टेक्निकॅलिटी वेगळी आहे, त्याचे ऍप्लिकेशन्स वेगळे आहेत आणि त्याचं शासनाने सोल्युशन दिलं आहे ते वेगळं आहे. आपल्या मताशी आम्ही सहमत आहोत. तो एक FSI पूर्ण होणार नाही हे आमचंही मत आहे, त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं त्याच्यातनं मार्ग काढला पाहिजे हे आमचं मत आहे. But that subject is different, हा सब्जेक्ट तो नाही. आणि त्यामुळे माझी मंत्री महोदयांना ही विनंती आहे की त्यांनी एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ india च्या जमिनीवर असलेल्या ट्रान्समीटर स्टेशन, आमच्या विषयाला न्याय मिळाला पाहिजे, तो डायव्हर्ट करू नये.
बोलतात ना, बोलतात बोलतात.
आमच्या विषयाला न्याय मिळाला पाहिजे, तो डायव्हर्ट करू नये. आणि त्यामुळे तो विषय वेगळा मांडावा ना, त्याच्यामध्ये आम्ही बोलू ना, त्यांच्या मताशी आम्ही सहमत आहोत ना, तुमच्या मताशी आम्ही सहमत आहोत ना. अहो पण तो विषय वेगळा आहे ना, तुम्ही डायव्हर्ट करताय ना विषय आपण डायव्हर्ट करताय ना. अहो पण मी अध्यक्षांशी बोलतोय ना, मी अध्यक्षांशी बोलतोय.
सन्मान्य सदस्य उपमुख्यमंत्री साहेब उत्तर देतील. उपमुख्यमंत्री साहेब उत्तर देतील.
श्रीमती मनीषा चौधरी, श्रीमती मनीषा चौधरी.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य मंत्री महोदय इकडे आहेत, सन्मान्य उपमुख्यमंत्री आणि त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे साहेब सुद्धा आहेत. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये एअरपोर्ट अथॉरिटीचे रडार आहेत आणि हे जे टॉवर आहेत ह्यामुळे एक थांबा ना अध्यक्ष महोदय, अहो लोकांचा जीवनामरणाचा प्रश्न आहे, जरा थांबा ना, मला डिस्टर्ब करू नका. अध्यक्ष महोदय, 1 किलोमीटर रेडियस मध्ये हाईट रिस्ट्रिक्शन असल्यामुळे गेले 2020 पासून लोकांना, अध्यक्ष महोदय, हाईट रिस्ट्रिक्शन असल्यामुळे ज्या बिल्डिंगला IODCC येऊन सुद्धा ज्या डिमॉलिश केलेल्या बिल्डिंग आहेत असे हजारो लोक घराशिवाय आज बाहेर आहेत. मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचे आभार मानते का दिल्लीला दरवेळेला मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी त्यांनी जे जे डिमांड केले त्या सर्वाचा पुरवठा माझ्या सरकारने केलेला आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या सरकारने त्याला 40 एकर जागा गोरायला दिलेली आहे. माझ्या सरकारने ते रडार ट्रान्सपोर्ट करण्यासाठी त्यांनी 87 करोड रुपये मागितले, ते सुद्धा माझ्या सरकारने मान्य केलेले आहेत. अध्यक्ष महोदय, आज लोकांचा जीवनामरणाचा प्रश्न झालेला आहे. मी सरकारला विनंती करते की गेल्या अधिवेशनात आपण मला आश्वासन दिलेलं होतं की 1 महिन्याच्या अगोदर आम्ही तुमची मीटिंग घेऊन आम्ही तुम्हाला न्याय देऊ. मी सरकारकडे न्याय मागते, मुख्यमंत्र्यांकडे न्याय मागते, उपमुख्यमंत्र्यांकडे न्याय मागते. 10,000 लोक आज घराविना भाड्याविना बाहेर राहतायत. माझं सरकारला विनंती आहे, नायडू साहेबांना सांगा की तुम्ही एकदा या आणि आमच्या दहिसरच्या लोकांच्या व्यथा ऐका. माझी सरकारला हात जोडून विनंती आहे की आम्हाला न्याय पाहिजे, की आज तुम्ही हे जे रडार आहेत ते तिकडे गोराईला ट्रान्सफर करा आणि जोपर्यंत तुम्ही हे परमिशन सँक्शन केल्यानंतर तातडीने आम्हाला परमिशन द्या, जेणेकरून एका दिवसामध्ये 30-50 माळ्याचे टावर चालू होणार नाही, पण लोकांना दिलासासाठी द्यावा असं मी दोघांकडनं विनंती करते. आणि नायडू साहेबांना काय हवं आहे, सर्व काही सरकारने मान्य केलेलं आहे, पण नायडू साहेब हे फक्त कॅबिनेटमध्ये का सँक्शन करत नाही ह्याचं मला उत्तर पाहिजे. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य अमित साटम, मनीषाताई चौधरी, पराग आळवणी आणि वरुण सरदेसाई यांनी या ठिकाणी जो दहिसर आणि जुहू यामधला जो हाय फ्रिक्वेन्सी कम्युनिकेशन टावर जो आहे तो हटवण्यासंदर्भात अनेक वर्षापासून त्यांची मागणी आहे आणि या बाबतीमध्ये सन्माननीय मंत्री उदय सामंत यांनी झालेली सगळी घटनाक्रम आणि पार्श्वभूमी देखील या ठिकाणी सांगितली आहे. केंद्रीय मंत्री राममोहन नायडू यांना देखील या बाबतीमध्ये पत्र व्यवहार केला आणि त्यांनी देखील यामध्ये सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. दहिसरमध्ये देखील आपण त्यांना जागा देतोय, जे पैसे लागत आहेत तेही आपण मंजूर केलेले आहेत. जुहूमध्ये देखील अमितजी त्यांची टीम येते आहे आणि त्यांची टीम तिथलं जागेची नियोजन आणि योग्यता तपासून बघून त्यांनाही आपण आपल्या शासनाच्या वतीने आश्वासन दिलेलं आहे की बाबा जागा आणि जे काही खर्च येणार आहे तो आपण त्या ठिकाणी त्यांना देणार आहोत. आणि याची तर दहिसरचं जे आहे शिफ्टिंगचं गोराईमध्ये आपण त्यांना ऑलरेडी जागा दिलेली आहे. आता यामध्ये मी स्वतः आणि आता मुख्यमंत्री महोदय देखील, मी जेव्हा 2024ला देखील पत्र दिलं, आता देखील पत्र व्यवहार त्यांच्याबरोबर केलेला आहे आणि याच्या बैठका देखील सुरू आहेत. 18 फेब्रुवारीला देखील chairman airport authority of India यांची समोर बैठक झाली, आपल्या अपर मुख्य सचिव नगरविकास 1 त्यांची झाली आणि त्यानंतर मार्च 2025ला देखील या ठिकाणी बैठक झालेली आहे. आणि 8 एप्रिल 2025ला आयुक्त Mumbai महापालिका यांनी पत्रान्वये केंद्रीय सचिव नागरी उड्डाण मंत्रालय यांना देखील यांच्याशी संवाद आणि पत्रव्यवहार केलेला आहे. आणि असे हे आतापर्यंत आपण 30 जूनला देखील या ठिकाणी जुहू येथील रडार मोजे मड येथे उपरोक्त 2 जमिनीवर रडार शिफ्टिंगसाठी व्यवहार्यता तपासून पुढील कार्यवाही करण्याबाबत Mumbai महापालिकेने देखील आणि आपल्या नगर विकास विभागाने देखील पत्राद्वारे आपण एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ india ला कळवलं आहे. आणि त्यामुळे हे सगळं आता पॉझिटिव्ह आहे. अगदी 60 महिने अमित साटम म्हणाले की याच्यामध्ये हे सर्व काम झालं पाहिजे. मला वाटतं त्याच्यापूर्वी अगोदरच हे काम होईल, कारण मी देखील आणि मुख्यमंत्री महोदय देखील यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. राममोहन नायडू यांच्याशी देखील फक्त पत्रव्यवहार न करता स्वतः यासाठी ज्याची किती गरज आहे आणि तिथे पुनर्विकास जो रखडलेला आहे त्यामुळे लोकांचा जीविताशी हा प्रश्न निगडीत असल्यामुळे आणि हजारो लाखो लोकांचा हा प्रश्न आहे, त्यामुळे यामध्ये सरकार पूर्णपणे मनीषाताई गंभीर आहे, तुम्हाला माहीत आहे यामध्ये, आणि आपण सातत्याने त्याचा पाठपुरावा करतोय आणि मला वाटतं आता हे अंतिम टप्प्यात काम आलेलं आहे अध्यक्ष महोदय, त्यामुळे हे काम लवकर होईल आणि ते आता तो प्रस्ताव जो आहे तो कॅबिनेट मध्ये जाईल आणि कॅबिनेटची त्याला मंजुरी झाल्यानंतर हा निर्णय होईल. दुसरा एक विषय जो इथे फनेल झोनबाबत देखील त्या भागातले सगळेच आमदार सातत्याने या ठिकाणी प्रश्न उपस्थित करत असतात आणि फनेल झोनमुळे या ठिकाणी हाईट रेस्ट्रिक्शनमुळे त्या ठिकाणी असलेल्या ज्या काही इमारती आहेत त्यांचा पुनर्विकास रखडलेला ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून हा पुनर्विकास रखडला, मग काय त्याचं मग हाईट रिस्ट्रिक्शन असल्यामुळे कोणी डेव्हलपर येत नाही, कारण ते फिजिबिलिटी आणि त्याची वायबिलिटी नाही होत आणि त्यामुळे त्या ठिकाणी देखील नगर विकास विभागाच्या माध्यमातून आपण हे फनेल झोन मध्ये असलेले जे काही इमारती आहेत त्याचं रिडेव्हलपमेंट झालं पाहिजे. तुम्ही जो मगाशी विषय मांडला तो हा प्रश्नाच्या बाहेरचा आउट ऑफ स्कोप आहे, पण या ठिकाणी जिव्हाळ्याचा मुंबईकरांचा प्रश्न आहे म्हणून मी स्वतः या ठिकाणी उत्तर देतोय की यामध्ये देखील सरकार सकारात्मक आहे आणि त्यामध्ये असा एक मार्ग आम्ही काढलेला आहे की या बाबतीमध्ये बेसिक FSIवर जो काही मार्केटमध्ये TDR आपण देऊन मार्केटमध्ये त्याची विक्री करून त्याचं बांधकाम यामध्ये करता येईल, तर त्याच्यात सजेशन ऑब्जेक्शनमध्ये बेसिकच्या ऐवजी पोटेन्शियलवर TDR ची मागणी झालेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याचबरोबर प्रीमियम जे आहे आपण या बाबतीमध्ये 50% प्रीमियम केलेलं आहे अध्यक्ष महोदय. त्यामध्ये म्हणजे आपण जे जे रिलॅक्सेशन पाहिजेत या फनेल झोनमध्ये असलेल्या इमारतींचा पुनर्विकास करण्यासाठी जे जे काही रिलॅक्सेशन दिले पाहिजे किंवा आम्ही देता येतील, म्हणजे अगदी आउट ऑफ वे जाऊन शेवटी एकच आहे की पुनर्विकासाचा जो मार्ग आहे तो मोकळा झाला पाहिजे, यासाठी आमचे हे प्रयत्न आहेत. आणि या बाबतीमध्ये जे संबंधित आमदार आहेत त्यांच्याबरोबर देखील एक चर्चा करू, कारण बेसिकवर का पोटेन्शियलवर या बाबतीमध्ये देखील आपल्याला थोडा स्टडी करून यामध्ये जे काही म्हणजे आपल्याला शेवटी त्या इमारतींचा पुनर्विकास हा महत्त्वाचा आहे आणि पुनर्विकासाबाबतीमध्ये सरकार गंभीर आहे आणि यामध्ये नक्कीच या सकारात्मक आपण निर्णय घेऊ आणि या लाखो लोकांचा जो पुनर्विकासाचा पहिल्यांदा म्हणजे हा पहिल्यांदा आपण फॉर्म्युला बनवलेला आहे. आतापर्यंत आपण लोकांची जमीन घेतो त्याला TDR देतो, पण आता लोकांची जमीन लोक यूज करणार आहेत तिथे पुनर्विकासासाठी, तर त्यामध्ये TDR देण्याची भूमिका सरकारने पहिल्यांदा घेतलेली आहे. ही पॉलिसी आपण पहिल्यांदा घेतोय. फक्त त्याची अजून जी काही फिजिबिलिटी आणि जे व्यवहार, जे काही म्हणजे व्यवहार्यता आहे की हे प्रकल्प जे आहेत हे झाले पाहिजे, कारण हाईट रेस्ट्रिक्शन असल्यामुळे येणाऱ्या अडचणी ज्या आहेत या अडचणी कशा दूर करता येतील या बाबतीमध्ये पुन्हा एकदा एक आपण बैठक घेऊ आणि त्यामध्ये देखील, आणि हे दोन्ही विषय महत्त्वाचे आहेत कारण दोन्हीकडे पुनर्विकास रखडलेला आहे, त्यामुळे सरकार या बाबतीमध्ये गांभीर्याने निर्णय घेईल.